दिवसापासूनची पाचोरा आणि भडगाव तालुक्याची आपली परंपरा आहे की एक महिन्यानंतर काहीतरी विकास कामं आणल्याच्या बाबतीत मी पत्रकार परिषद घेतो आणि त्याचबाबतची आज पत्रकार परिषद आहे. त्याच्यामध्ये नगर विकास विभागाच्या माध्यमातून 15 करोड रुपयाचा निधी हा पाचोरा आणि भडगाव शहरासाठी आपले नगरविकास मंत्री तथा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्याला मंजूर केलेला आहे. त्या मंजुरीमध्ये 5 करोड रुपयाचा निधी हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर जी आपली जागा आहे 1560 चौरस मीटर, त्या जागेमध्ये स्वर्गवासी तात्यासाहेब आरो पाटील व्यापारी भवन आणि त्याच पद्धतीने पत्रकार भवनासाठी आपण 5 करोड रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याचा GR आजच मला प्राप्त झाला. येणाऱ्या महिन्याभराच्या आत इस्टिमेट TS होऊन, टेंडर होऊन कामाला सुरुवात होईल, अशा पद्धतीची प्रोसेस आपण चालू केलेली आहे. संपूर्ण शहरात काँक्रिटीकरणाचे रस्ते आहेत, परंतु माझ्या घराजवळचेच रस्ते नव्हते, म्हणून सगळे रहिवासी मला टोमणे मारायचे.
चिंतामणी कॉलनी.
चिंतामणी कॉलनी. आणि म्हणून त्यांच्या दोघांच्यासाठी, म्हणजे माझ्या घराच्या समोरचा आणि घराच्या तिकडचा, असे दोघंही रस्त्यांसाठी आपण 75-75 लाख रुपये, म्हणजे 1.5 करोड रुपये त्याच्यासाठी मंजूर केलेले आहेत. त्याच पद्धतीने ह्या संपूर्ण परिसरातलं पाणी हे चिंतामणी कॉलनीतून वाहून जायचं आणि पुनगाव ग्रामपंचायतच्या हद्दीतली जी राजीव गांधी कॉलनी आहे, त्या कॉलनीच्या रहिवाशांकडे हे संपूर्ण पाणी जायचं आणि प्रचंड त्रास त्या रहिवाशांना व्हायचा. त्यांची अनेक दिवसापासूनची मागणी होती की हे तुमच्या शहरातलं येणारं पाणी हे शहरातूनच कुठेतरी त्याला मार्ग काढावा, अशा पद्धतीची मागणी त्यांची होती. आणि म्हणून त्याच्यासाठी आपण DP रोडला लागून 1 करोड रुपयाचा निधी त्या नाल्यासाठी मंजूर केलेला आहे. त्याचं देखील आता इस्टिमेट TS आणि टेंडर होईल. त्याच पद्धतीने अख्खं शहर चकचकीत दिसतं आहे, परंतु बाहेरगावचा येणारा पाहुणा हा रेस्ट हाऊसला येतो, विश्रामगृहात येतो किंवा कुठलेही अधिकारी विश्रामगृहात येतात आणि तो रस्ता नेमका राहिलेला होता. नेमका तो रस्ता 18 मीटरचा आहे आणि त्याच्यासाठी निधीची जास्तची आवश्यकता होती आणि म्हणून त्याच्यासाठी आपण 1 करोड रुपयाचा निधी त्याच्यासाठी मंजूर केलेला आहे. त्याचं देखील टेंडर होऊन प्रोसेसला सुरुवात होईल.
आपण 70 लाख रुपयाचा निधी हा संभाजीराजे चौक ते इंदिरानगरकडे जाणारा जो बापूसाहेब के. एम. पाटील मार्ग आहे, त्याच्यासाठी 70 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीने यशोदानगर संगीता निवास ते जैन स्थानकापर्यंतचा जो रस्ता होता, त्याला आपण 40 लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीने लक्ष्मण आबांना वारंवार होणारा जो त्रास होता, पंढरी अण्णांच्या घरापासून ते नितीन चौधरींच्या घरापर्यंतचा रस्ता, याच्यासाठी 40 लाख रुपयाचा निधी त्या रस्त्यासाठी आपण दत्त कॉलनीच्या मध्ये मंजूर केलेला आहे.
आभार मानावं लागतं.
असे एकूण 10 करोड रुपयाचा निधी आपण पाचोरा नगरपालिकेसाठी मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीने भडगाव शहरासाठी आपण एक महत्त्वाचा त्यांचा कोल्हे नाला आहे की दत्ता आबा पवार यांच्या दुकानापासून तर आदर्श कन्या विद्यालयाच्या बाजूने वाहून जाणारा, कोर्टाच्या बाजूने जाणारा थेट गिरणा नदीपर्यंतचा एक मोठा नाला की संपूर्ण पाण्याचा प्रवाह तिथून असतो. प्रचंड दुर्गंधी रहिवाशांना होते. बाजूला न्यायालय आहे, आदर्श कन्या विद्यालय आहे आणि खूप असा त्रास त्या नाल्याचा होता आणि म्हणून त्या नाल्यासाठी रिटेनिंग वॉल, संरक्षण भिंत बांधण्यासाठी आपण 1.5 करोड रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीने भडगाव नगर परिषद हद्दीतील इंदर कॉम्प्लेक्स ते एम. के. पाटील यांच्या घराकडे जो जाणारा रस्ता आहे, त्याच्यासाठी 50 लाख रुपये मंजूर केलेले आहे. पारोळा रोड ते भवानी मंदिरकडे जाणारा जो रस्ता आहे, त्याच्यासाठी 50 लाख रुपये मंजूर केले आहेत. नगरपालिका स्वच्छता पार्क ते यशवंत नगरमधील खदानीकडे जाणारा जो रस्ता आहे, त्याच्यासाठी 50 लाख रुपये मंजूर केले आहेत. भडगाव नगर परिषद हद्दीतील सहस्त्रबुद्धे गल्ली समोरील बुरुज ते ईदगाह मैदानावरून जाणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरणसाठी 50 लक्ष रुपये, नवनाथ टेकडी ते काशीनाथ नगरकडे जाणारा रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी 50 लक्ष रुपये आणि वार्ड क्रमांक 8मधील साईनगर अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी 50 लाख रुपये, असे 5 करोड रुपयाचा निधी आपण भडगाव नगरपालिकेसाठी मंजूर केलेला आहे. असे भडगाव नगर परिषदेसाठी 5 कोटी आणि पाचोरा नगर परिषदेसाठी 10 कोटी असा 15 करोड रुपयाचा निधी पाचोरा आणि भडगाव नगरपालिकेसाठी मंजूर केलेला आहे. मी या राज्याचे मुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि DCM आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तथा शिवसेना भाजपचे सर्व सरकारचे, शासनाचे मी मनापासून पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या वतीने आभार मानतो, धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीने सहकार्य शिवसेना आणि भाजप युतीच्या सरकारने पाचोरा मतदारसंघासाठी करावं अशी एक आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.